नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नंदुरबार येथील जयेश वळवी खून प्रकरणी आज पिंपळनेर शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. या संदर्भात तहसीलदारांनाही निवेदन देण्यात आले. नंदुरबार येथील आदिवासी संघटनेचे युवा कार्यकर्ते जयेश वळवी यांचा गेल्या आठवड्यामध्ये चाकूने भोसकून खून करण्यात आला होता. या निषेधार्थ आज पिंपळनेर शहरामध्ये कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. आदिवासी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सकाळी नऊ वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळनेर येथे एकत्रित येत हातात मयत जयेश वळवीच्या फोटोचे पोस्टर घेऊन सामोडे चौफुली मेन रोड खोल गल्ली मार्गे गांधी चौक मार्गे पिंपळनेर तहसील कार्यालयावर मूक मोर्चा नेला. तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांना निवेदन देण्यात आले. शेजूळ यांनी निवेदन स्वीकारले आणि वरिष्ठांना पाठवण्याचे आश्वासन दिले. आदिवासी संघटनेने एक दिवसाचा बंद क ठेवण्यासंदर्भात व्यापाऱ्यांना आवाहन केले होते. पिंपळनेर शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आज आपले व्यवसाय बंद ठेवले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
नंदुरबार येथे घटनेचा, नंदुरबार येथे घटनेचा, जय बाबाला, जय बाबाला, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
निवेदन घेऊन जायचं आहे मध्ये येत आहे का?
कोणा फोटो काढणार आहे?
बंद.
कोणा फोटो काढणार आहे?
बंद.
एक्सपर्ट आहे बरं का तू.
जय बाबाला, आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.